ठाणे जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, ठाणे हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रात तलावांचा जिल्हा म्हणूनही ठाणे जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यात जवळपास तीस पेक्षा जास्त तलाव आहेत. शिवाय सह्याद्रीच्या मोहक टेकड्यांमुळे हा जिल्हा ट्रॅकिंगसाठी एक परिपूर्ण ठिकाण बनला आहे. भारतातील सोळावे सर्वाधिक लोकसंख्या असलेले ठाणे हे शहर मुंबई शहराच्या जवळ आहे. मुंबईच्या जवळ असल्यामुळे ठाणे हे मुंबई महानगर क्षेत्राचा एक भाग आहे. ठाणे या जिल्ह्यामध्ये असणारे सांस्कृतिक आणि नैसर्गिक वातावरण याला वेगळेपणा देतात. म्हणूनच महाराष्ट्राबरोबर भारतातील लाखो पर्यटक आवर्जून या शहराबरोबर संपूर्ण जिल्ह्याला भेट देण्यासाठी उत्सुक असतात. हिवाळा म्हणजेच नोव्हेंबर ते मार्च हा कालावधी या जिल्ह्याला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो. अशातच आज आपण ठाणे जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, कालीबारी मंदिर. कालीबारी मंदिर हे हिंदू धर्मातील देवी कालीमाता यांच्या स्मरणार्थ एक पवित्र पूजा स्थान आहे, ज्याची रचना ओरिसा राज्यात असणाऱ्या बंगाली कुटुंबाच्या समुदायाने केली होती. हे मंदिर ओरिसात असणाऱ्या प्राचीन मंदिरांप्रमाणे दिसते. मंदिराच्या अगदी मध्यभागी देवीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. देवीच्या एका हातात शस्त्र तर एका हातात राक्षसाची मुंडी आहे. बंगाली लोकांमध्ये हे मंदिर अतिशय लोकप्रिय धार्मिक स्थळ आहे. त्याचबरोबर या मंदिरात बसण्यासाठी पुरेशी जागा असून या ठिकाणी विविध देवांची नियमित पूजाही केली जाते. कालीबारी मंदिराला लागून आणखी तीन ते चार मंदिरे आहेत, ज्या ठिकाणी भाविक दर्शनासाठी जात असतात. ठाणे शहरातील बसस्थानकापासून हे मंदिर पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, फ्लेमिंगो अभयारण्य. फ्लेमिंगो अभयारण्य यालाच ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून ओळखले जाते. हे ठिकाण सुमारे दोनशे पक्ष्यांच्या प्रजातींचे माहेरघर आहे. या ठिकाणी स्थलांतरित पक्षी मोठ्या प्रमाणात येत असतात. खास करून या ठिकाणचा रोहित म्हणजेच फ्लेमिंगो हा पक्षी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. हे पक्षी ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात येत असतात. ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य हे सतरा चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरलेले आहे, ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या उत्सुकतेने फ्लेमिंगो या पक्षीला पाहण्यासाठी येत असतात. ठाणे बसस्थानकापासून हे अभयारण्य दहा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, घोडबंदर किल्ला. घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर जवळ असलेला एक सुंदर आणि आकर्षक किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. याच किल्ल्यावरून पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्यांचा व्यापार करत होते, त्यामुळे या किल्ल्याला घोडबंदर असे नाव पडले असावे. घोडबंदर किल्ल्याला सुमारे पाचशे वर्षाचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, ज्यावर पोर्तुगीज, मराठा आणि ब्रिटिशांनी राज्य केले होते. या किल्ल्यावर आपल्याला कमानी, बांधकामाचे काही अवशेष, तटबंदी, बुरुज व पाण्याची टाकी पाहायला मिळेल. परंतु सध्या या किल्ल्याची मोठी पडझड झालेली आहे. ठाणे बसस्थानकापासून हा किल्ला बावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सात, Elvis butterfly garden. Elvis butterfly garden हे ठाणे जिल्ह्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे जवळपास एकशे बत्तीस पेक्षा जास्त फुलपाखरांच्या प्रजातींचे घर आहे. ज्याचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे हे एक ओपन बटरफ्लाय पार्क आहे. एल्विस बटरफ्लाय गार्डन हे आपल्याला एक अनोखा आणि माहितीपूर्ण अनुभव देऊन जाते. या ठिकाणी आपल्याला सुंदर पंख असलेल्या जीवांना त्यांच्या नैसर्गिक परिसरात कोणत्याही बंदिस्ताशिवाय पाहता येते. कुटुंबासमवेत भेट देण्यासाठी बटरफ्लाय गार्डन हे एक आरामदायी पिकनिक स्पॉट आहे, जे ठाणे बस स्थानकापासून आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सहा, ओवलेकरवाडी बटरफ्लाय उद्यान. ओवलेकरवाडी बटरफ्लाय उद्यान हे ठाण्यातील ओवळे या गावात आहे. या पार्कमध्ये आपल्याला पाचशेपेक्षा जास्त फुलपाखरांच्या प्रजाती पाहायला मिळतात. या ठिकाणी असणाऱ्या फुलपाखरांच्या प्रजातींमध्ये काही प्रजाती या खूप सुंदर आणि आकर्षक आहेत. त्यापैकीच एक म्हणजे swallowtail butterfly, brush footed butterfly, American snout butterfly, red admiral butterfly आणि मोनार्क बटरफ्लाय यांचा समावेश होतो. त्याचबरोबर या उद्यानात भेट देण्यासाठी आपल्याकडून शंभर रुपये इतकी फी आकारली जाते. ओलेकरवाडी बटरफ्लाय उद्यान हे ठाणे बस स्थानकापासून अकरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, नाणेघाट हिल्स. नाणेघाट हिल्स हे ठाणे जिल्ह्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे पावसाळ्यात ठाण्याजवळ भेट देण्यासाठी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. नाणेघाट ही एक पर्वतीय खिंड आहे, जी पूर्वी प्राचीन व्यापारी मार्गाचा एक भाग होती. नाणेघाट हा समुद्रसपाटीपासून साधारणतः आठशे अडोतीस मीटर इतक्या उंचीवर आहे. या टेकडीवर असणाऱ्या लेण्यांमध्ये आपल्याला ब्राह्मी भाषेतील शिलालेख पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व ट्रॅकर्स नाणेघाटाला भेट देण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. ठाणे बसस्थानकापासून हे ठिकाण एकशे चाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, तानसा धरण. तानसा धरण हे ठाणे जिल्ह्यातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. हे एक मोठे गुरुत्वाकर्षण धरण आहे, जे पिण्याच्या पाण्यासाठी आणि इतर बहुउद्देशीय कामासाठी महत्त्वपूर्ण जलस्रोत म्हणून वापरले जाते. या धरणाच्या जवळपास असणारा परिसर हा अगदी नयनरम्य आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक पर्यटक आवर्जून या धरणाला भेट देण्यासाठी येत असतात. इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये हे धरण बांधण्यात आले होते, परंतु वर्षानुवर्षे पिण्याच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या धरणाची उंची सतत वाढवण्यात आली. ठाणे बसस्थानकापासून हे धरण साठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, वर्धमान फॅन्टसी मनोरंजक पार्क. वर्धमान फॅन्टसी मनोरंजक पार्क हे ठिकाण ठाणे जिल्ह्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जगातील सात आश्चर्यांच्या लघु आवृत्ती पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण चीनची भिंत, Taj Mahal, Eiffel Tower, Statue of Liberty, pyramids, Christ the Redeemer या ठिकाणांना भेट देऊ शकतो. त्याचबरोबर या पार्कमध्ये एक विशाल फूड कोर्ट आणि लहान मुलांसाठी काही रोमांचक राईड्स देखील उपलब्ध आहेत. महाराष्ट्राबरोबर भारतातील अनेक पर्यटक आवर्जून या पार्कला भेट देण्यासाठी येत असतात. ठाणे बसस्थानकापासून हे ठिकाण सव्वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, Sargam water park. Sargam water park हे ठाणे जिल्ह्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. शनिवार आणि रविवारच्या सुट्टीसाठी हे एक उत्तम मनोरंजक स्थळ आहे. सरगम वॉटर पार्क हे सर्व वयोगटातील लोकांसाठी एक मनोरंजक आणि आकर्षक ठिकाण आहे. नैसर्गिक आंब्यांच्या बागांमध्ये स्थिरावलेले हे मनोरंजक पार्क बऱ्याच पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असते. या पार्कमध्ये प्रत्येकासाठी मजेदार राईड्स आहेत व जेवणासाठी कॅन्टीनमधील स्वादिष्ट नाश्ता देखील आहे.
शिवाय या उद्यानाला फळांच्या बागांनी वेढलेले आहे, त्यामुळे येथील वातावरण नेहमीच प्रसन्न असते. ठाणे बसस्थानकापासून सरगम वॉटर पार्क हे ठिकाण तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, उपवन तलाव. ठाणे जिल्ह्यातील एक लोकप्रिय ठिकाण म्हणून उपवन तलावाकडे पाहिले जाते, जो सध्या देशातील सर्वात सुंदर तलावांपैकी एक असून खास करून वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव आयोजित करण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर उपवन तलाव हे मित्रांबरोबर आणि कुटुंबासमवेत पिकनिकवर जाण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. या ठिकाणी आपण नैसर्गिक वातावरणाबरोबर मनसोक्त हवामानात राहण्याचाही आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर या तलावाच्या मध्यभागी भगवान शंकराची एक मूर्ती आहे, जिचा वापर पाण्याच्या खोलीचा अंदाज मोजण्यासाठी केला जातो. ठाणे बस स्थानकापासून उपवन तलाव हे सहा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण ठाणे जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही ठाणे जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.